नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं वाळवणीचा एक पदार्थ बनवणार आहे किंवा आपण हे 12 महिने कधीही बनवू शकतो. तर आज मी इथं उडदाचे पापड बनवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, फक्त आपल्याला इथं एक दिवस लागणार आहे किंवा तुम्ही 5. तर उडदाचे पापड बनवण्यासाठी पहिलं आपल्याला उडीद डाळ आहे तो दळून आणायचा आहे, त्याचं पीठ करून आणायचं आहे. तर ते पीठ आपल्याला तसंच चाळून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवढ्या प्रमाणात इथं उडदाचे पापड बनवायचे आहेत ते तुम्ही इथं पीठ आहे तो घेऊ शकता. तर मी पीठ पहिलं असं चाळून घेतलेलं आहे आणि आपल्याला लाटण्यासाठी हे पीठ आपल्याला लावायला मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता त्याच्यानंतर इथं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं पापडखार याच्यामध्ये घालायचं आहे, थोडंसं काळी मिरी पावडर याच्यामध्ये घातलेलं आहे, हिंग घालायचं आहे. तर तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. शक्यतो एक 2-2 चमचा आपल्याला इथं काळी मिरी पावडर आणि हिंग घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ वगैरे घातलेलं आहे, पापडखार घातलेला आहे. तर हे सगळं पिठामध्ये एकदा छान मिक्स करायचं आणि त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ आपल्याला घट्ट होईल तितकं हे आपल्याला पीठ आहे तो घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ असं थोडंसं चिकट असल्यामुळे तुम्हाला दिसत असेल की घट्ट थोडंसं झालं नसेल, पण हे पीठ आहे तो असं मी घट्टच मळून घेतलेलं आहे. तर याला आणखीन वरनं थोडं तेल लावून 1 मिनिटभर मी मळून घेतलं. तर आत्ता आपल्याला असंच हे पीठ मळून एक दिवसासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर एका भांडीमध्ये काढून हे मी असंच ठेवून देणार आहे. तर वरनं असं तेल लावल्यामुळे आपण ज्या भांडीमध्ये हे पीठ मळलेलं ठेवून देणार आहोत त्याला असं काहीच लागणार नाही किंवा चिकटणार नाही. तर हे आपल्याला रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे. एक 8 ते 10 तासांसाठी असंच बाजूला ठेवून दिल्यावर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता थोडंसं सैलसर झालेलं आहे. चिकट असल्यामुळे लवकर असं हे मऊसूत होत नाही. तर आता त्याच्यामधले मी इथं मोठे मोठे असं 4 गोळे बनवून घेणार आहे. तर हाताला चिकटत असेल तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, मगच करायचं आहे. तर 4 गोळे मी इथं करून घेतले आणि त्यानंतर त्यातला मी एक इथं गोळा घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर एक गोळा मी इथं असं ठेचून घेणार आहे किंवा तुम्ही एका कॅरी बॅगमध्ये घालून असं ठेचून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये तुम्ही असं कुटून घेऊ शकता. तुम्हाला जसं सोपं वाटतं तसं तुम्ही करू शकता. हाताला किंवा असं खाली कशावरती ठेवला असेल त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, मगच आपल्याला हे करायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं मी असं छान ठेचून घेतलेलं आहे आणि त्यानंतर असं थोडंसं 2-3 वेळा मळून घेतल्यासारखं करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता पहिलं जितकं घट्ट होतं तेवढं तर आता घट्ट नाही आहे, थोडं मौसूद झालेलं आहे. आणि आता ह्याचं असं लांब सडक एक रोल इथं तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चाकूलासुद्धा आपल्याला इथं तेल लावून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने जेवढं आपल्याला इथं बारके किंवा मोठे पापड बनवायचे आहेत ते इथं कट करून घ्यायचे आहेत. जर चाकूने कट करता येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं दोऱ्याने सुद्धा एक साईजचे असं कट करून घेऊ शकता सगळे गोळे. तर आता मी ह्या दोऱ्याने सगळे गोळे आहेत तो असं कट करून घेणार आहे. तर सगळे एकसारखे इथं मी असं गोळे तयार करून घेतलेले आहेत. फक्त त्याला हाताला तसं तेल लावून चपटं करून घ्यायचे आहेत. तर सगळे चपटं पण करून घेतलेलं आहे. तर एकमेकाला असं चिकटवू नये म्हणून त्यामध्ये एकच थेंब असं तेल घालायचं, सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण त्यातला एक गोळा घेऊन लाटून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आणि झटपट होणारे हे आपले उडदाचे पापड आहेत. तर जितकं शक्य होईल तितकं आपण हे पातळ असं लाटून घेणार आहोत. तर हे बघा, कुठेही असं चिरा वगैरे न पडता असं पातळ गोल इथं बनवून तयार झालेले आहेत. तर ह्या गोळ्यापासून जितकं पातळ होईल तेवढं मी इथं पातळ केलेलं आहे. तर अशाच पद्धतीने मी इथे सगळे पापड आहेत तो पटपट लाटून घेणार आहे. तर आपण हे केव्हाही बनवू शकतो, 12 महिने, उन्हाळ्यातच बनवायचं असं काही नाही आहे. ह्याला आपण घरातच वाळवतो, त्यामुळे आपण हे हवं तेव्हा हे उडदाचे पापड बनवून घेऊ शकतो. तर सगळे माझे पापड एकसारखे इथं असं लाटून झालेले आहेत. बघू शकता खूप छान असं दिसत आहेत. तर ह्याला खूप वेळ असंच न ठेवता एक थोड्या वेळानंतर एक अर्धा तासांनी लगेच इथं पलटीसुद्धा करून घ्यायचं आहे. नाहीतर हे असं वाकडे तिकडे किंवा आपलं दुसरे पापड वगैरे कसं असं त्याचा आकार वगैरे असं सरळ राहत नाहीत तसं होतील. तर हे असं सरळच राहण्यासाठी सारखं असं पलटी करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे साठवून ठेवायचं आहे 1 वर्ष, म्हणून एक अर्ध्या तासासाठी फक्त उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळसुद्धा उन्हामध्ये वाळवायचं नाही. तर सगळं असं एकसारखे माझे वाळून झालेले आहेत आणि कुठं असं चपटं वगैरे झालेलं नाही आहे आणि एकसारखं असं सपाट ह्याच्यानेच वाळलेले आहेत. तर मी तुम्हाला इथं तळूनसुद्धा दाखवत आहे 2-3 पापड.
बघू शकता उडदाचे पापड आपल्या इथं छान असं फुलत आहेत तेलात तळायला टाकल्याबरोबर. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं उडदाचे पापड आहेत तो नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर सगळे पापड मी इथं असं तळून घेतलेले आहेत, एक 4 ते 5. तर तुम्ही बघू शकता असं पटकन हे तुटत आहेत पातळ असल्यामुळे. तर तुम्ही सुद्धा नक्की करा.